वाशाळा कसारा रस्त्याची नवयुगा कंपनीने केली दैना. वाशाळा कसारा 7 किमीचा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून MSRDकडे हस्तांतर झालेला असून समृद्धी महामार्गाचे काम करत असलेली नवयुगा कंपनीकडे ह्या रस्त्याची देखभाल दुरुस्ती व काम पूर्ण होईपर्यंत दिली आहे. कंपनीचे अवजड वाहनामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे व कंपनीची दुरुस्तीच्या नावाने बोंबाबोंब आहे. रस्त्यावर भले मोठे खड्डे पडलेले असून दोन्ही बाजूने रस्त्याच्या कडा तुटलेल्या दिसून येतात व त्यामुळे एका वेळेस दोन वाहने पास होत नाही. त्यामुळे विद्यार्थी व नोकरदार यांना कामाच्या ठिकाणी व शाळेत पोहोचता येत नाही. कंपनीच्या अवजड वाहनामुळे वाशाळा कसारा प्रवास करणाऱ्या विद्यार्थी, नोकरदार यांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत असल्याचे दिसून येते. कंपनीची वाहने व प्रवासी व इतर वाहनांचे यांच्यामध्ये एकमेकांना साईड देण्याच्या वरून नेहमीच वाद होत असतात व कंपनी त्या प्रवासी व वाहनावर खोटे गुन्हे दाखल करत असते. जणू काही कंपनीने रस्त्याची मालकीच घेतली आहे काय? तरी पावसाळ्यापूर्वी रस्त्याची दुरुस्ती होईल का? नवनिर्वाचित खासदार याकडे लक्ष देतील का? असा प्रश्न वाशाळा विभागातील जनता विचारत आहे. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.